नमस्कार मित्रांनो, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISF यांच्यामार्फत कॉन्स्टेबल या पदाकरता टोटल 1130 पदांकरता जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. मित्रांनो, नोकरीचे ठिकाणे संपूर्ण भारतात असेल. त्यानंतर याकरता शैक्षणिक पात्रता ही तुम्ही 10वी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला वेतन हे दरमहा 69,000 ते 100 इथपर्यंत जाऊ शकतं. त्यानंतर याकरता वयोमर्यादा ही प्रत्येक प्रवर्गानुसार वेगवेगळी आहे, ती तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये समजून दिली जाईल. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत ही मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर अर्ज शुल्क हे 100 रुपये हे इतर प्रवर्गासाठी असेल तर SC STसाठी इथे कोणतीही फी नसेल. त्यानंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 सप्टेंबर म्हणजे आजच आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही अर्ज केला नसेल तर अर्ज करून घ्या व याकरता निवड प्रक्रिया ही तुमची शारीरिक चाचणी व लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. धन्यवाद.